हॅलो फ्रेंड्स, तर आज मी बनवणार आहे टेस्टी मटनची भाजी. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी मटण शिजवून घ्यायचे आहे. त्या त्यासाठी कांदा, पालक, चवीप्रमाणे हळद, मीठ आणि थोडं तेल ॲड करून याला शिजू द्यायचं आहे. छान प्रकारे याला मिक्स करून घेऊन या आणि थोडा वेळ याला शिजून घेऊया आपण. आता आपण त्यासाठी लागणारा पेस्ट मसाला तयार करून घेऊया. खोबरं, आलं आणि लसूण आणि कोथिंबीर याचा मी पेस्ट तयार करून घेतलेला आहे. आता आपण भाजी तयार करूया. भाजीसाठी दोन चम्मच ऑइल, कढीपत्ता, जिरा आणि अर्धा चम्मच मोहरी, कांदा याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे हळद, तिखट, मीठ ॲड करून घेऊया आणि दोन चम्मच पेस्ट टाकूया. छान प्रकारे मिक्स करून घेऊन याला चांगलं होऊ द्यायचं आहे. दोन तीन मिनटे छान प्रकारे हो होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये मटण मसाला टाकून थोडं थोडं पाणी टाकायचे आहे. आता त्यामध्ये शिजलेलं मटण टाकून द्यायचे आहे आणि हे बघा छान प्रकारे भाजी रेडी झालेली आहे. यामध्ये मी कोथिंबीर टाकते आणि ही बघा भाजी खूप टेस्टी झालेली आहे. एक वेळ ट्राय करून नक्की बघा आणि या जेवण करायला. आमची मटण थाळी रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye bye.